माऊली गोविंदा पथक, आपण आपला जो वरील टॉपर आहे त्याला इथं व्यास ट्रेनच्या इथे घेऊन यायचं आहे.
माऊली गोविंदा पथक, आपला जो लहान गोविंदा आहे त्याला जयू गाडी गावकर त्यांच्या बाजूला त्यांना भेटायचं. माऊली गोविंदा पथक यानंतर आपला नंबर आहे. माऊली गोविंदा
कोळकेश्वर या ठिकाणी आपली सलामी देत आहे.
या ठिकाणी
कोळकेश्वर गोविंदा पथक या ठिकाणी एकशे बारा वर्षाची परंपरा या ठिकाणी जपत आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. कोळकेश्वर गोविंदा पथक एकशे बारा वर्ष त्यांचं या शंभर शतक वर्ष वर्ष पार केलेलं हा आपलं मंडळ आहे.
जयू गाडीगावकर किती थर लावणार ते पण अनाऊन्स करा.
ओके ओके सात सात कर कोळकेश्वर सात.
सात थर लावतात कोळकेश्वर गोविंदा पथक, आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा,
बाकीच्या गोविंदाला सूचना आहे की आपण त्यांना सहकार्य करा, त्यांना आपण बॅकअप द्या, जेणेकरून आपला आपल्या ह्या गोविंदा पथकाला या गोविंदा त्यांना
सर्वांनी मदत करायची आहे. इतर गोविंदाला विनंती आहे, आपण हा सण आपण उत्साहात साजरा करतोय.
जोश द्यायचा आहे. हा आपला जोश असाच अविरत ठेवायचा आहे.
पकडा पकडा पकडा,
सावकाश सावकाश. जमलेल्या बाजूच्या सर्व गोविंदा गोविंदांना विनंती आहे की आपण त्यांना बॅकअप द्यायचे आहे. आपण आपला मैत्रीचा हात त्यांना द्यायचा आहे.
चला
माऊली माऊली गोविंदा पथक या ठिकाणी सात थराची सलामी देत आहे. माऊली गोविंदा पथक सन्माननीय राजेश मोरे यांच्या मंडळ, राजेश राजेश मोरे यांचं हे मंडळ आहे.
चला, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या ओवीने आपण या उत्सवाचा साजरा करतोय.
शाखाध्यक्ष राजेश मोरे स्थानिक प्रभागातील आणि त्यांचं स्वतःचं गोविंदा पथक आहे, माऊली गोविंदा पथक.
आपण एकमेकाला सहकार्य करायचं. माऊली गोविंदा पथक पर मुंबई नंबर बारा. साऊंड थोडा बंद ठेवा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, हर हर.
चला थांबा, हळू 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 हळू.
उत्तम उत्तम. माऊली गोविंदा पथक आपण सर्रास अशी कामगिरी केलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना Shivdi विधानसभेच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण पहिल्या फटक्यातच त्या सलामी दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपलं मनपूर्वक अभिनंदन. चला, खूप खूप अभिनंदन, मनपूर्वक शुभेच्छा. आजूबाजूला असलेल्या सर्व गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण या गोविंदास आपण बॅकअप द्यायचे.
जे गोविंदा पथक थर लावत आहेत आणि जे उपस्थित इतर गोविंदा पथक आहेत त्यांनी कृपया करून त्यांना मदत करायची आहे. एकमेकांनी जर सहकार्य केलं तर पुढचा अपघात होऊ शकत नाही. कृपया करून इतर गोविंदा पथकांनी त्यांना सहकार्य करायचं आहे थर लावताना.
चला, शिवरामेश्वर गोविंदा पथक आपले आठ थर या ठिकाणी रचण्याचा प्रयत्न. खूप खूप शुभेच्छा. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ताडवाडी यांना देखील विनंती, आपण या ठिकाणी त्यांना सहकार्य करायचं आहे. आपण देखील या ठिकाणी आठ थर रचणार आहात. आप एक ना आपण एक नामवंत मंडळ म्हणून या मुंबईत अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहात. आपला थरांचा सापळा बघण्यासाठी इथे कित्येक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत व आपल्या मंडळा समवेत या ठिकाणी शिवसेना नेते यशवंत जाधव यांचे सुपुत्र निखिल जाधव देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं व्यासपीठावर या ठिकाणी स्वागत आहे. त्याचप्रमाणे आमच्या सर्वांच्या लाडक्या ताई सृष्टी बाळा नांदगावकर या देखील या ठिकाणी आपला खेळ पाहण्यासाठी ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना Shivdi विधानसभा विभागाध्यक्ष संतोष नलावडे, विभागाध्यक्ष नम्रताताई पवार यांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. आठ थराचा हा प्रयत्न या ठिकाणी Kalachowki पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मराठे साहेब या ठिकाणी या आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सर्व कायदेविषयक बाबींकडे त्यांचं लक्ष आहे. त्यांचं देखील या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
उत्तम आठर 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 शिवरामेश्वर आपण पहिल्या संधीतच आठ थराचा मानवी मनोरा रचताय.
आठ आठ.
आपले मनपूर्वक अभिनंदन. काळाचौकीचा राजा न्यू बजरंग गोविंदा पथक, काळाचौकीचा राजा न्यू बजरंग गोविंदा पथक आपलं या ठिकाणी
चला, सुरुवात झालेली आहे. आठ थराचा हा प्रयत्न.
इथं आलेल्या सर्व गोविंदा पथकास विनंती आहे की आपण आपल्या गोविंदा पथकांना
इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियन कुठे असेल त्यांनी व्यासपीठावर विलास सावंत.
सांगावं की आपण आपल्या या माझगाव ताडवाडीच्या गोविंदा पथकास आपल्याला सहकार्य करायचं आहे.
इलेक्ट्रिशियन इलेक्ट्रिशियन कुठे असेल त्यांनी व्यासपीठावर विलास सावंत किंवा संतोष शिंदे यांना भेटायचं.
आपण त्यांना बॅटिंग द्यायचे.
किरण देवळेकर कुठे असेल त्यांनी व्यासपीठावर भेटायचं.
मुंबईमधील माझगाव, दक्षिण मुंबईमधील सुप्रसिद्ध गोविंदा पथक Mazgaon Tadwadi गोविंदा पथक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मागील अनेक वर्षापासून आपली परंपरा जपतायत, उत्सव आणि आपली मराठी अस्मिता टिकवण्याचं काम या ठिकाणी करतायत.
शिवशाही नंतर
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत.
शिवशाही गोविंदा पथक. चला, आठ थराचा हा पहिला प्रयत्न आहे. आठ.
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
टाळ्या वाजवा आता, फक्त टाळ्या वाजवा.
उत्तम उत्तम असे आठ थर याचं मानवी मनोरंजन केलेलं आहे.
बजाव बाजा बजाव.
Mazgaon Tadwadi गोविंद गणेशोत्सव मंडळ गोविंदा पथक आपला पहिलाच यशस्वी प्रयत्न आहे आणि त्या यशस्वी प्रयत्नाने आपण या ठिकाणी आठ थराची सलामी लावलेली आहे.
थांबा, साऊंड आता जरा थांबा, थर उतरून दे.
Mazgaon Tadwadi सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आठ थराची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
या गोविंदामध्ये ज्यांनी शिडीचं यंत्र पहिल्यांदा या ठिकाणी दाखवलं ते Mazgaon Tadwadi सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आठ थर.
या ठिकाणी कोळकेश्वर कोळकेश्वर आपण जे रचना करत आहात, अशा प्रकारे आपली कोळकेश्वर आपल्याला पुन्हा संधी दिलेली आहे. या ठिकाणी आपण एक गोविंदा या नात्यानं अशा प्रकारे न घाबरता आपले थर वरती वरती चाललेले आहे आणि आपण या ठिकाणी यशस्वी झालेले आहात. आपण सात थर लावलेले आहेत. धन्यवाद. या ठिकाणी जिजामाता नगरचा राजा, जिजामाता नगरचा राजा, जिजामाता नगरचा राजा गोविंदा पथक या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी जिजामाता नगर, जिजामाता नगरचा राजा या ठिकाणी गोविंदा पथक आलेला आहे. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने या गोविंदावर ज्यांनी अतोनात प्रेम केलं आणि त्या गोविंदासाठी त्यांनी आपल्या अंगावर केसेस देखील घेतल्या. ज्यावेळेला या गोविंदावर बंदी आणण्यात आली होती, त्या बंदीमध्ये देखील या गोविंदाला जिवंत ठेवण्याचं काम त्या पक्षाने केलं. ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ज्यांनी खरोखर या गोविंदा खेळावर ज्यांनी प्रेम केलं आणि या खेळाला महाराष्ट्र राज्याच्या वतीने खेळाचा दर्जा संपादित करून दिला, ते व्यक्तिमत्व या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झालेले आहे.
काळाचौकीचा राजा,
सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब यांचं या गोविंदावरील प्रेम आपल्याला माहीतच आहे आणि हा गोविंदा जगावा आणि टिकावा यासाठी त्यांनी अतोनात आपलं आयुष्य खूप मोलाचं समृद्ध केलेलं आहे. किंबहुना महाराष्ट्र शासनाची बंदी असताना देखील. चला आठ थर रस्ता
काळाचौकीचा राजा युवकेश्वर गोविंदा पथक ठाणे. हे गोविंदा पथक आहे. उमेश आकाश विठ्ठल जगताप हे या गोविंदाचे प्रमुख आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्यांच्या या ठिकाणी त्यांच्या गोविंदा पथकाचे सहर्ष स्वागत करीत आहोत. या ठिकाणी आठ सलामी देत आहेत. उंच उंच काळाचौकीचा राजा एक नंबर. सावकाश सावकाश सावकाश. आपले आठ पथक, आपले आठ आठ.
या ठिकाणी व्यासपीठावर गणेश इंडियाच्या विकास अधिकारी माननीय स्नेहलता गुप्ते मॅडम यांच्या या ठिकाणी सत्कार होत आहे.
त्या गोविंदा पथक त्या पथकाचा राजा, त्या पथकाचा राजा गोविंदा पथक
सन्माननीय बाळा नांदगावकर यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर लंडनवरून या ठिकाणी Dahi Handi उत्सव अनुभवण्यासाठी अविराज आणि राजनंदिनी राजनंदिनी गुरबळकर मॅडम या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा देखील या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना बुवा सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
ओम साई गोविंदा पथक Kalachowki आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. कृपया ट्रेनच्या बाजूला जी गर्दी झाली ती कृपया महिलांनी सरकावी.
जरा घाई करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा
ट्रेनच्या बाजूला गर्दी करू नये. जे आपले टॉपर आहेत त्यांनाच आम्ही या ठिकाणी उभं राहण्याची परवानगी देत आहोत, जेणेकरून आम्हाला आपणास रांगेत सोडता येईल व आपला
थांबा.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जय मंडळाचे सर्वांनी एकमेकाला मदत करायची आहे. ऐक्याचं दर्शन म्हणजेच मराठमोळा सण असं पाहिलं जातं आणि ऐक्याचं दर्शन म्हणूनच आज मराठी सण आणि मराठी परंपरा या महाराष्ट्रात जगली जाते, जपली जाते आणि जोपासली जाते. म्हणूनच आपण हा सण साजरा करताना देखील आपण एकमेकाला सहाय्य करूनच या सणाचा गोडवा जपायचा आहे.
श्री आई श्रद्धा गोविंदा पथक
लय भारी, लय भारी.
चांगला असा प्रयत्न.
नगर Shivdi.
श्री साई गोविंदा पथक Shivdi पाच थर. पाच थरासाठी हा प्रयत्न. पाच थर यशस्वी, अभिनंदन तुमचं.
चला पुढील गोविंदा पथक, चला पुढील गोविंदा पथक.
या मंडळ.